नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण सरळ सेवेसाठी लेक्चर्स बघत आहोत. आपण त्यासाठी सोर्स म्हणून वापरत आहोत आदरणीय राजेश बराटे सरांचं हे पुस्तक आणि यामध्ये आपण आज नवीन टॉपिक स्टार्ट करणार आहोत, जो आहे इतिहास प्राचीन, मध्य व आधुनिक. ठीक आहे. आणि याच्यात आठवी ते बारावी शालेय पुस्तकामधील घटकाचा समावेश करण्यात आलेला आहे. बरं, आपण या सिरीजमध्ये आत्तापर्यंत काय काय कंप्लीट केलेलं आहे आधी ते समजून घ्या. बघा, दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीमध्ये विचारलेले चालू घडामोडीचे प्रश्न आपण तेरा पार्ट्समध्ये कंप्लीट केलेले आहे. त्यानंतर महाराष्ट्र जिल्हे व चालू घडामोडी हे पण आपलं झालेलं आहे. महाराष्ट्र भौगोलिक आणि संकीर्ण हा टॉपिकही झालेला आहे आणि समाजसुधारक हा टॉपिकही झालेला आहे. असे आपले एकूण चार टॉपिक झालेले आहेत. ठीक आहे. आज आपण इतिहास हा टॉपिक स्टार्ट करणार आहोत. मी तुम्हाला म्हटली होती हा चार नंबरचा स्टार्ट करेल, पण आपण ऑलरेडी भौगोलिक विषयी बऱ्याच गोष्टी बघितल्या आहेत. म्हटलं थोडंसं चेंज म्हणून आपण इतिहास स्टार्ट करू आणि काही दिवसांनी मग हा स्टार्ट करू. ठीक आहे. तर बघा, आजचा पहिला प्रश्न काय आहे? उषा मेहता यांनी भूमिगत राहून डॅश डॅश येथे आकाशवाणी केंद्र चालविले. तर नागपूर येथे. आता इथे नागपूर जरी दिलेलं असलं तर मला थोडीशी शंका निर्माण झाली म्हणून मी क्रॉस चेक केलं. आता माझ्याकडे स्टेट बोर्ड आहे, नवीन पण आहे, जुने पण आहे, पण मला नवीन सापडत नाही आहे अजून. म्हणजे आहेत पण खूप शोधावं लागेल. मग ते शोधत बसली तर आपला व्हिडिओ अजून एक दोन दिवस डिले होऊन जाईल. तर मला हे ओल्ड स्टेट बोर्डचं आठवीचं पुस्तक सापडलं आहे, आधुनिक भारताचा इतिहास. त्याच्यात बघा, हे बघा इथे लिहिलं आहे, मुंबईला विठ्ठल झवेरी, उषा मेहता व त्यांच्या साथीदारांनी एक गुप्त प्रक्षेपण केंद्र स्थापन केले, त्याला आझाद रेडिओ म्हणत. ठीक आहे. तर मग मला असं वाटतं याचं उत्तर मुंबई असावं, पण बघा तुमच्याकडे असतील लगेच अवेलेबल तर तुम्ही पण ते क्रॉस चेक करून कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकतात. मलाही जेव्हा वेळ मिळेल, पुस्तक सापडेल तेव्हा मी तसं मेन्शन करेल, पण तुम्हाला जर लगेच सापडत असेल तर बघा काय दिलेलं आहे. ठीक आहे. बघा, उषा मेहता यांनी भूमिगत राहून माझ्या मते मुंबई येथे आकाशवाणी केंद्र चालविले असेल. पुस्तक सापडल्यावर मी तुम्हाला सांगते. इथे दिलं आहे नागपूर. पुढे बघा, भारताच्या इतिहासामध्ये कोणी पहिली जॉईंट स्टॉक कंपनी भारताशी समुद्री व्यापार करण्यासाठी सुरू केली? तर डच. जगातील पहिले वैद्यकीय वैदिक घड्याळ कोठे उभारण्यात आले? तर Ujjain. Glimpses of world history हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लिहिले आहे. छत्रपती शिवाजी महाराज आग्रा येथून पहारेकऱ्यांना बेमालूमपणे चकवून कैदेतून निसटले, पण पहारेकऱ्यांना संशय येऊ नये म्हणून शिवाजी महाराजांच्या जागी पलंगावर कोण झोपून राहिले? तर हिरोजी हिरोजी फर्जंद. नीट लक्षात ठेवा, फार महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे. पुढे बघा, हीनयान, महायान, वज्रयान हे पंथ कोणत्या धर्माशी निगडीत आहेत? तर बौद्ध. बौद्ध धर्माशी निगडीत हे तीनही पंथ आहेत. ठीक आहे. दिने इलाही नावाचा उदार धर्म ऑब्लिक पंथ कोणत्या सम्राटाने स्थापन केला? तर अकबराने स्थापन केला. इतिहासात चंद्रपूरची वेगळी नावे कोणती आहेत? तर चांदा, लोकापुरा आणि इंदपूर. चांदा, लोकापुरा आणि इंदपूर. ठीक आहे. कशाची? चंद्रपूरची नावं आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात निराजी रावजी हे कोणत्या पदावर होते? बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात निराजी रावजी हे कोणत्या पदावर होते? तर न्यायाधीश. हां, निवरून न्यायाधीश, न न वरून न्यायाधीश लक्षात ठेवा. आपण जे संकीर्ण टॉपिक बघतोय ना, त्याच्यात पण अष्टप्रधान मंडळ दिलेलं आहे, ते मी अजून घेतलं नाही कारण त्याच्यावर मला ट्रिक्स बनवायचे आहेत जेणेकरून तुमच्या लक्षात राहील, नाहीतर तो व्हिडिओ आणायचा होता मला. ठीक आहे, मी आणेल काही दिवसात. तात्पुरतं हे लक्षात ठेवा, अष्टप्रधान मंडळात निराजी रावजी कोणत्या पदावर होते? न्यायाधीश पदावर होते. शिवराज्याभिषेक हा दिनांक डॅश डॅश रोजी झाला, तर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी. कोणत्या गुप्त राजाने महेंद्रादित्य ही पदवी घेतली? तर कम कुमारगुप्त पहिला याने. बॉम्बे क्रॉनिकल हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर फिरोजशहा मेहता यांनी सुरू केले. ठीक आहे. पंचतंत्रचे लेखक कोण? तर विष्णू शर्मा. मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक कोणते? तर दर्पण, जे सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी स्टार्ट झाले आणि सहा जानेवारी हा महाराष्ट्रात मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे. अठराशे बत्तीसला सुरू झालं, अठराशे चाळीसला संपलं आणि त्याच्यानंतर दिग्दर्शन सुरू झालं. ठीक आहे. एकोणावीसशे वीस साली हैदराबाद येथे निजाम विजय हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर लक्ष्मणराव फाटक यांनी. लक्ष्मणराव फाटक यांनी निजाम विजय एकोणावीसशे वीस साली हैदराबाद येथे स्थापन केलं. सगळ्या गोष्टी नीट लक्षात ठेवा, वर्ष लक्षात ठेवा, हैदराबाद हे ठिकाण लक्षात ठेवा, नंतर कोणी स्टार्ट केलं ते लक्षात ठेवा, वर्तमानपत्राचं नाव लक्षात ठेवा. प्रत्येक वेळेस तुम्हाला आठवण करून देणार नाही, प्रश्नामधून एका प्रश्नामधून खूप साऱ्या गोष्टी आपल्या पाठ व्हायला पाहिजे. ठीक आहे, तेवढं जागरूक तुम्ही राहा. पुढे बघा, आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य कोणते होते? तर विश्वास, एकता, बलिदान. रवींद्रनाथ टागोर यांनी त्यांना मिळालेली मिळालेला सर हा किताब नाईटहूड कोणत्या घटनेचा निषेध म्हणून परत केला? तर जालियनवाला बाग हत्याकांड. रत्नागिरी जिल्ह्यातील केशवराज मंदिर कोठे आहे? आसुद येथे. ठीक आहे.
बखर हा डॅश डॅश लेखनाचा एक प्रकार आहे, तर इतिहास लेखनाचा. नांदेड जिल्ह्यातील होट्टल येथील सिद्धेश्वर मंदिर हे डॅश डॅश मंदिर आहे, तर चालुक्यकालीन. आणि काय आहे ते? हेमाडपंथी मंदिर आहे, नांदेडच्या देगलूर तालुक्यात आहे. ठीक आहे, या चौथ्या पाचव्यांदा हा प्रश्न आपल्या सिरीजमध्ये येतो आहे. आपण भूगोलाच्या सिरीजमध्ये पण हे पाहिलेलं आहे. डॅश डॅश हे महाराष्ट्रातील भक्ती चळवळीचे संस्थापक म्हणून ओळखले जातात, तर कोण? संत ज्ञानदेव. तानसेन हे डॅश डॅशच्या दरबारातील प्रसिद्ध संगीतकार व कवी होते, तर अकबराच्या. सिंधू संस्कृतीतील महत्त्वाचे बंदर कोणते? तर लोथल. भारतीय पुरातत्वशास्त्राचे जनक म्हणून कोणाला समजले जाते? अलेक्झांडर कनिंगहॅम यांना. संयुक्त राष्ट्र चळवळीची जनतेला माहिती होण्यासाठी प्र के अत्रे यांनी कोणते दैनिक सुरू केले होते? तर बघा, दैनिक मराठा. संयुक्त महाराष्ट्र चळवळीची जनतेला माहिती होण्यासाठी प्र के अत्रे यांनी कोणते दैनिक सुरू केले? दैनिक मराठा. ठीक आहे. भारतीय व्यापारी स्पर्धेत डॅश डॅश यांच्यात तीन युद्धे झाली, त्यास कर्नाटक युद्धे म्हणून ओळखली जातात, तर इंग्रज आणि फ्रेंच. ठीक आहे. कर्नाटक युद्धे म्हणजे कोणामध्ये? इंग्रज आणि फ्रेंचांमध्ये. पुरातन काळात कोणत्या ठिकाणी समुद्री व्यापार होत असल्याचे अवशेष आढळले आहेत? तर लोथल या ठिकाणी. कोणी पहिली जॉईंट स्टॉक कंपनी भारताशी व्यापार करण्यासाठी सुरुवात केली? तर डच. हा प्रश्न दुसऱ्यांदा आला आहे ह्याच व्हिडिओमध्ये. ईस्ट इंडिया कंपनीला कोणत्या कराराच्या अंतर्गत बंगाल, बिहार आणि ओडिशा यावर दिवाणी अधिकार मिळाले? तर जो सतराशे पासष्टचा अलाहाबादचा तह होता त्यानुसार. सन एकोणावीसशे सत्तावीसमध्ये ऑल इंडिया वुमन कॉन्फरन्सची मद्रास येथे कुणी स्थापना केली? तर मार्गारेट कझिन्स. नीट लक्षात ठेवा, एकोणावीसशे सत्तावीस All India Woman Conference Madras येथे स्थापना मार्गारेट कझिन्स यांनी. स्वदेश बांधव समितीची स्थापना कोणी केली? अश्विनी कुमार दत्त यांनी. व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट कोणी आणला? तर लॉर्ड लिटनने आणला. किती सालचा होता? अठराशे अठ्ठ्याहत्तरचा. भारतीय संसदेने डॅश डॅश साली हिंदू विवाह कायदा संमत केला. एकोणावीसशे पंचावन्न साली हिंदू विवाह कायदा संमत केला. पुढे बघा, जून सतराशे सत्तावन्न डॅश डॅशच्या लढाईने भारतात इंग्रजी सत्तेचा पाया रोवला गेला, तर प्लासीच्या लढाईने. ठीक आहे. ग्रामगीता कोणी लिहिली आहे? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी. राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण होत्या? तर ॲनी बेझंट, ज्या पहिल्या महिला अध्यक्ष होत्या एकोणावीसशे सतराला. आणि पहिल्या भारतीय महिला अध्यक्षा कोण? तर सरोजिनी नायडू एकोणावीसशे पंचवीसला. सरहद्द गांधी या नावाने कोणास ओळखले जाते? खान अब्दुल गफार खान यांना. अभिनव भारत यंग इंडिया संघटनेचे मुख्यालय डॅश डॅश होते, तर नाशिक येथे. आधुनिक भारताचे जनक या शब्दात कोणत्या समाजसुधारकाचा गौरव केला जातो? तर राजा राममोहन रॉय.
एकोणावीसशे एकोणावीसच्या जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी कोणत्या कमिशनने केली? तर हंटर कमिशनने. अठराशे ब्याऐंशीला पण एक कमिशन नेमण्यात आलं होतं, ज्याचं नाव पण हंटर कमिशन होतं. अशा गोष्टी सोबत लक्षात ठेवत चला. भारताचा घटनात्मक विकासातील एकोणावीसशे एकोणावीसच्या सुधारणा कायद्याला डॅश डॅश म्हणतात, तर मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड म्हणतात. तर हे बघा, एकोणावीसशे नऊचा जो आहे तो मॉर्ले मिंटो आणि एकोणावीसशे एकोणावीसचा आहे तो जो मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड. दोन्ही कायद्यांची नावं वर्षानुसार कशी लक्षात ठेवायची सांगते. एकोणावीसशे नऊ आणि एकोणावीसशे एकोणावीस. एकोणावीस एकोणावीस ही संख्या मोठी आहे ना एकोणावीसशे नऊपेक्षा, मग त्याच्याशी कोरिलेट करून लक्षात ठेवायचं. जे छोटे नावं असतील ते छोट्या संख्येला, जे मोठं नाव असेल ते मोठ्या संख्येला. फॉर एक्झाम्पल मॉर्ले मिंटो एकोणावीसशे नऊ, मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड एकोणावीसशे एकोणावीस, असं लक्षात ठेवा आणि दोन्ही कायद्यांमध्ये कन्फ्यूज करून घेऊ नका. संत एकनाथ महाराज यांचे समाधीस्थळ कोठे आहे? तर पैठण या ठिकाणी. इतिहासाच्या साधनांमधील डॅश डॅश साधने आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहे, तर दृकश्राव्य. पुण्यातील डॅश डॅश या गांधी स्मारक संग्रहालयात गांधीजींच्या इतिहासविषयी इतिहासाविषयी माहिती मिळते, तर आगाखान पॅलेस. विसाव्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार म्हणजे चित्रपट. अंदमान येथील सेल्युलर जेलला भेट दिल्यावर डॅश डॅश यांच्या क्रांतिकार्याविषयी माहिती मिळते, तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या कार्याविषयी. डॅश डॅश या साधनाचा समावेश दृकश्राव्य साधनात होतो, तर चित्रपटाचा. डॅश डॅश यांच्या निबंधमालेमधून तत्कालीन विविध सामाजिक व सांस्कृतिक विषयांवर केलेले भाष्य वाचायला मिळते, तर विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्या निबंधमालेमधून. पुढे बघा, लोकहितवादी उर्फ गोपाळ हरी देशमुख यांनी डॅश डॅश या साप्ताहिकातून शतपत्रे लिहिली, तर प्रभाकरमधून. पुढे बघा, दलित वर्गाच्या जागृतीसाठी डॅश डॅश पोवाड्यांची रचना करून ते सादर केले, तर सत्यशोधक समाजाने. रवींद्रनाथ टागोर यांनी गायलेल्या डॅश डॅश या गीताची ध्वनिफीत आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासात श्राव्य साधन म्हणून उपयोगी पडते, जन गण मन. ऐतिहासिक साधनांचे जतन केल्यामुळे इतिहासाचा समृद्ध वारसा आपल्याला डॅश डॅश सोपविता येईल, तर भावी पिढ्यांकडे सोपविता येईल. पोर्तुगीज डॅश डॅश फ्रेंच व ब्रिटिश हे भारताची बाजारपेठ काबीज करण्याच्या सत्ता स्पर्धेत उतरले, तर पोर्तुगीज, डच, फ्रेंच आणि ब्रिटिश. अठराशे दोनमध्ये डॅश डॅश पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला, तर दुसऱ्या बाजीरावाने. अठराशे दोनमध्ये दुसऱ्या बाजीरावाने. जमशेदजी टाटा यांनी डॅश डॅश येथे टाटा आयर्न अँड स्टील कंपनीचा पोलाद निर्मितीचा कारखाना स्थापन केला, तर कुठे? जमशेदपूर येथे. इंग्रजांचे डॅश डॅश हे पश्चिम भारतातील प्रमुख केंद्र होते, तर मुंबई.
सतराशे ब्याऐंशी साली तह होऊन पहिले इंग्रज मराठा युद्ध संपले. तर कोणता तह? सालबाईचा तह. अठराशे अठ्ठेचाळीस साली लॉर्ड डलहौसीने दत्तक विधान नामंजूर करून डॅश डॅश हे राज्य खालसा केले. तर सातारा हे राज्य खालसा केले. नीट लक्षात ठेवा, वर्ष लक्षात ठेवा. अठराशे छप्पन्नमध्ये डॅश डॅश याने विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा संमत केला. तर कोणी? लॉर्ड डलहौसीने. वर्ष लक्षात ठेवा, अठराशे छप्पन्न. कायदा कोणता? विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा. डॅश डॅश यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या विधी समितीने कायद्याची संहिता तयार केली. तर लॉर्ड मेकॉले यांच्या याच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या विधी समितीने कायद्याची संहिता तयार केली. अठराशे चोपन्नमध्ये डॅश डॅश यांनी मुंबईत पहिली कापड गिरणी सुरू केली. तर कावसजी नानाबॉय दावर यांनी मुंबईत पहिली कापड गिरणी सुरू केली अठराशे चोपन्नला. अठराशे पंचावन्नमध्ये बंगालमधील डॅश डॅश येथे तागाची पहिली गिरणी सुरू झाली. तर रिशरॉ येथे. ठीक आहे. भारतात तैनाती फौजेची पद्धत सुरू करणारा कोण? तर लॉर्ड डलहौसी सतराशे अठ्ठ्याण्णवमध्ये. रेग्युलेटिंग ॲक्टनुसार झालेला पहिला गव्हर्नर जनरल कोण? Lord Warren Hasting. बंगालमध्ये दुहेरी राज्यव्यवस्था सुरू करणारा कोण? तर रॉबर्ट क्लाईव्ह. कधी सुरू केली? सतराशे पासष्टला. भारतात इंग्रजी शिक्षण सुरू करण्याची शिफारस करणारा कोण? Lord Macaulay. भारतीय धर्म, संस्कृत भाषा, इतिहास यांचा गाढा अभ्यास असलेला जर्मन विचारवंत कोण? तर मॅक्स म्युलर. माहिती पाहिजे, मॅक्स म्युलर हा जर्मन विचारवंत आहे. छत्रपती प्रतापसिंहाचे कारभारी तर कोण? रंगो बापूजी गुप्ते. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अठराशे सत्तावन्नच्या लढ्याला डॅश डॅश हे नाव दिले. तर काय? स्वातंत्र्य समर. पुढे बघा, रामोशी बांधवांना संघटित करून डॅश डॅश यांनी इंग्रजांविरुद्ध बंड केले. तर उमाजी नाईक यांनी. पुढे अठराशे सत्तावन्नच्या लढ्यानंतर भारताविषयी कारभार करण्यासाठी डॅश डॅश हे पद इंग्लंडच्या शासनात निर्माण करण्यात आले. तर भारतमंत्री हे पद. भारतातील संस्थाने डॅश डॅश या गव्हर्नर जनरलने खालसा केली. तर लॉर्ड डलहौसीने खालसा केली. अठराशे सहा साली डॅश डॅश येथील हिंदी सैनिकांच्या छावणीत उग्र उठाव झाला. तर कुठे? वेल्लोर येथे. गव्हर्नर जनरल डॅश डॅश याने विविध कारणे पुढे करून अनेक संस्थाने खालसा केली. तर कोणी? लॉर्ड डलहौसीने. अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे नेतृत्व करणाऱ्या बहादूर शहांना इंग्रजांनी डॅश डॅश येथे कारावासात ठेवले. तर कुठे? रंगून येथे कारावासात ठेवले.
डॅश डॅश हा शेवटचा गव्हर्नर जनरल आणि पहिला व्हॉइसरॉय होता. कोण? लॉर्ड कॅनिंग. नीट लक्षात ठेवा. ठीक आहे. रामकृष्ण मिशनची स्थापना डॅश डॅश यांनी केली, तर कोणी? स्वामी विवेकानंद यांनी. मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना डॅश डॅश यांनी केली, तर कोणी? सर सय्यद अहमद खान यांनी केली आणि किती साली? अठराशे पंच्याहत्तरमध्ये. डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना डॅश डॅश यांनी केली, तर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली एकोणावीसशे सहा रोजी. बंगाल प्रांतात the Mohammedan literary सोसाय सोसायटी. हां, आता हे बघा, आधी कोणती पाहिली? मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेज पाहिलं आपण. हां, आता काय बघतोय मग? बंगाल प्रांतात असणारं the Mohammedan literary society या संस्थेची स्थापना डॅश डॅश यांनी केली, तर अब्दुल लतीफ यांनी केली, नवाब अब्दुल लतीफ अठराशे त्रेसष्टमध्ये. पुढे बघा, विसाव्या शतकातील भारतातील पहिले महिला विद्यापीठ डॅश डॅश यांच्या प्रयत्नातून उभे राहिले, तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या प्रयत्नातून. किती साली? एकोणीसशे सोळा साली. कोलकाता येथे हिंदू कॉलेजची स्थापना करणारे राजा राममोहन रॉय. वेदांकडे परत चला हे ब्रीदवाक्य असणारी संस्था आर्य समाज. शिकागो येथील विश्व धर्म परिषदेत हिंदू धर्माचे प्रतिनिधित्व करणारे स्वामी विवेकानंद. किती साल होतं? अठराशे त्र्याण्णव. राजा राममोहन रॉय यांसारख्या समाजसुधारकांनी केलेल्या मदतीमुळे गव्हर्नर डॅश डॅश याला सतीबंदीचा कायदा करता आला, तर कोणता? लॉर्ड बेंटिंक होता. ठीक आहे, अठराशे एकोणतीसमध्ये. गोपाळ गणेश आगरकर यांनी आपल्या डॅश डॅश या वृत्तपत्रातून बालविवाह, संमती वयाचा कायदा यावर परखड मते मांडली, तर सुधारकमधून. ठीक आहे, पुढे बघा, सेवा सदन या संस्थेच्या माध्यमातून डॅश डॅश यांनी स्त्रियांसाठी परिचारिका अभ्यासक्रम सुरू केला, तर रमाबाई रानडे यांनी. प्रार्थना समाजाचे पहिले अध्यक्ष कोण? आत्माराम पांडुरंग तर्खडकर. शीख समाजातील सुधारणावादाची परंपरा डॅश डॅश चालू ठेवली, तर अकाली चळवळीने चालू ठेवली. गोपाळ हरी देशमुख उर्फ लोकहितवादी यांनी डॅश डॅश स्त्री पुरुष समतेचा पुरस्कार केला, तर कशातून केला? शतपत्रांमधून केला. भारत सेवक समाजाची स्थापना डॅश डॅश यांनी केली, तर कोणी? नामदार गोपाळकृष्ण गोखले यांनी केली. वर्ष काय आहे? एकोणीसशे पाच. राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन डॅश डॅश येथे भरवण्यात आले, तर मुंबईला अठराशे पंच्याऐंशीमध्ये. गीता रहस्य हा ग्रंथ कोणी लिहिला? तर लोकमान्य टिळक यांनी. भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिर ही संस्था डॅश डॅश येथे गेल्या शंभर वर्षापासून कार्यरत आहे, तर पुणे येथे. डॅश डॅश हे वृत्तपत्र जहाल मतवादी विचारांचे मुखपत्र होते, तर कोणते? अमृत बाजार पत्रिका. भारताला जबाबदार राज्यपद्धती देण्याची घोषणा भारत मंत्री डॅश डॅश यांनी एकोणावीसशे सतरामध्ये केली, तर कोणी? मॉन्टेग्यूने केली. कोण होता? भारत मंत्री होता. मुस्लिम समाजातील उच्चवर्णीयांचे एक शिष्टमंडळ डॅश डॅश यांच्या नेतृत्वाखाली गव्हर्नर जनरल लॉर्ड मिंटो यांना भेटले, तर आगा खान यांच्या नेतृत्वाखाली. पुन्हा वाचते, मुस्लिम समाजातील उच्चवर्णीयांचे एक शिष्टमंडळ आगा खान यांच्या नेतृत्वाखाली गव्हर्नर जनरल लॉर्ड मिन लॉर्ड मिंटो यांना भेटले. भारताप्रमाणेच डॅश डॅश या देशातही वसाहतवादाविरुद्ध होमरूल चळवळ सुरू झाली होती, तर कोणत्या देशात? आयर्लंड या देशात. वंगभंग चळवळीदरम्यान डॅश डॅश हे गीत सर्वत्र गायले जाऊ लागले, तर कोणते? वंदे मातरम. काहीच लक्षात नाही राहिलं तर वंगभंगाचा व लक्षात ठेवा आणि वंदे मातरमचा व लक्षात ठेवा. एकोणावीसशे सहा साली डॅश डॅश या पक्षाची स्थापना झाली, तर मुस्लिम लीगची. गांधीजींनी आपल्या कार्याची सुरुवात डॅश डॅश या देशातून केली, दक्ष दक्षिण आफ्रिकेमधून. गांधीजींनी डॅश डॅश जिल्ह्यात साराबंदीची चळवळ सुरू केली, खेड्या खेड्यामध्ये. जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोरांनी सरकारने त्यांना दिलेल्या डॅश डॅश हा किताबाचा त्याग केला, तर सर ह्या किताबाचा त्याग केला. इसवी सन एकोणावीसशे वीस ते एकोणावीसशे सत्तेचाळीस हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा कालखंड डॅश डॅश या नावाने ओळखला जातो, तर गांधीयुग. दक्षिण आफ्रिकेतून भारतात परतल्यावर डॅश डॅश यांच्या सल्ल्यानुसार गांधीजींनी देशभर दौरा केला, तर नामदार गोपाळकृष्ण गोखले यांच्या सल्ल्यावरून गांधीजींनी दक्षिण आफ्रिकेतून आल्यावर देशभर दौरा केला. एकोणावीसशे वीसमध्ये लोकमान्य टिळकांच्या निधनानंतर राष्ट्रीय चळवळीची सूत्रे यांच्याकडे आली, तर कोणाकडे? महात्मा गांधीजी यांच्याकडे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण आज आपला इतिहास या टॉपिकमधला पहिला पाठ पूर्ण बघितलेला आहे. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.